पूर्वी शेंगदाणे म्हटलं की भाजलेले शेंगदाणे, शेंगदाण्याची चटणी, उपवासाच्या दिवशी शेंगदाण्याची आमटी आणि स्वयंपाकासाठी वापरलं जाणारं शेंगदाण्याचं तेल, इतके पदार्थ सर्वसामान्यपणे माहिती असायचे. पण आता ह्या यादीमध्ये एक भर पडली आणि एक शेंगदाण्याचा पदार्थ हल्ली अनेकांच्या आहारात अगदी मानाचं स्थान पटकावून बसलाय. त्या पदार्थाचं नाव म्हणजे पीनट बटर. स्पेशली तरुणाईला ह्या पदार्थांनी भुरळ पाडली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊयात की खरंच हे पीनट बटर खाणं हेल्दी आहे का आणि आवश्यक आहे का. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. जस्ट फॉर हार्ट्सच्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. गरिबाचे काजू असं म्हणून ओळखले जाणारे शेंगदाणे हे घराघरात लोकप्रिय आहेत. वर्षभर सहजगत्या उपलब्ध असतात भारतामध्ये आणि तसे खिशाला परवडणारे. आपल्या स्वयंपाकामध्ये सुद्धा शेंगदाण्याचा आपण बऱ्याचदा वापर करतो. शेंगदाण्याचं कूट आपण बऱ्याचदा वेगवेगळ्या भाज्यांमध्ये, कोशिंबिरींमध्ये घालत असतो. पण शेंगदाणे खरंच हेल्दी आहेत का? शेंगदाणे खाऊन कोलेस्ट्रॉल किंवा रक्तातली साखर वाढते का? याबद्दल जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर माझे पूर्वीचे दोन videos तुम्ही जरूर बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलतोय शेंगदाण्याच्या एका थोड्याशा फॅन्सी पदार्थाबद्दल ज्यांनी आजकाल घराघरात शिरकाव केलाय आणि तो पदार्थ म्हणजे पीनट बटर. हल्ली घरातली यंग मुलं जिमला जायला लागली की त्यांच्या डाएटमध्ये हमखास या पदार्थाचा शिरकाव होतो आणि मग भरपूर प्रोटीन्स आहेत ह्याच्यामध्ये किंवा हे हेल्दी आहे असं समजून भरपूर प्रमाणात पीनट बटर खाल्लं जातं. पण जर याच्या नावातच बटर आहे तर एक गोष्ट इथे आवर्जून लक्षात घ्यायला हवी की पीनट बटरमध्ये प्रोटीन जरी असली तरी ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फॅट आहे. आणि हे पीनट बटर बनतं कसं हे जर तुम्ही समजून घेतलं आणि त्याच्या पॅकेटवरचं फूड लेबल वाचायला शिकलात तर तुम्ही निश्चितच ठरवू शकता की हे पीनट बटर तुमच्यासाठी कितपत हेल्दी आहे. त्यामुळे हे खा किंवा खाऊ नका असं डायरेक्ट उत्तर देण्यापेक्षा तुम्हाला मी इक्विप करणार आहे की हे कसं समजून घ्यायचं. तर पहिली गोष्ट बघू की पीनट बटर बनतं कसं. कारखान्यामध्ये शेंगदाणे जे येतात ते भाजून घेतले जातात, साल काढून घेतले जातात आणि त्यानंतर त्याचं कूट केलं जातं, त्याला बारीक केलं जातं आणि इतकं बारीक केलं जातं की त्याची अगदी पेस्ट व्हावी आणि मग त्याच्यामध्ये वेगवेगळे ॲडिटिव्ह घातले जातात. या पीनट बटरमधलं ऑइल सेपरेट होऊ नये म्हणून किंवा त्याला थोडीशी चव चांगली लागावी म्हणून किंवा ते टिकावं जास्त काळ म्हणून यामध्ये वेगवेगळी तेलं वापरली जातात. तेलं पण अशी वापरली जातात जी आपण सहसा खात नाही, म्हणजे ज्याला कॉटन सीड ऑइल म्हणतात किंवा रेपसीड ऑइल म्हणतात अशी तेलं. शिवाय सोयाबीनचं तेल सुद्धा पीनट बटर करताना वापरलं जातं.
या बरोबरच चवीसाठी ह्याच्यामध्ये मीठ घातलं जातं आणि साखर सुद्धा घातली जाते. शेवटचं म्हणजे हे प्रिझर्व्ह करायचंय, त्यामुळे ह्याच्यामध्ये अनेक प्रिझर्वेटिव्ह किंवा इमल्सिफायर्स घातले जातात. तुम्ही जर का पीनट बटरचं फूड लेबल जे पीनट बटरच्या बाटलीच्या मागच्या बाजूला लिहिलं असतं ते काळजीपूर्वक बघितलं तर तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. मी नेहमी सांगते, कुठलाही फूड लेबल वाचताना सुरुवात करायची ती इन्ग्रेडियंट लिस्टनी. त्याच्यात काय काय घटक पदार्थ घातलेत ते तरी आधी वाचूयात. बघा, पीनट बटरच्या इन्ग्रेडियंट लिस्टमध्ये शेंगदाणे किंवा पीनट्स तर आहेतच, पण तुम्हाला ह्या सगळ्या पदार्थांचीही नावं दिसतील की साखर आहे, मीठ आहे, तेल आहे आणि काही स्टॅबिलायझर्स, इमल्सिफायर्स आहेत. आता बघा त्याच्या न्यूट्रिशनल लेबलकडे किंवा इन्ग्रेडियंटच्या खाली जे टेबल असतं त्याच्याकडे बघा. त्याच्यात तुम्हाला प्रोटीन साधारण 100 ग्रॅम पीनट बटरमध्ये 25 ग्रॅमच्या आसपास प्रोटीन्स आहेत, साधारण 20 ग्रॅमच्या आसपास कर्बोदक आहेत, पण जवळपास 50% त्याच्यामध्ये फॅट्स आहेत. आणि शेंगदाण्यातले अंगभूत असणारे फॅट्स किंवा तेल तर त्यात असणारच आहे, पण हे वरून ऍड केलेलं तेल सुद्धा तुम्हाला दिसतंय. शिवाय तुम्हाला कार्बोहायड्रेटच्या खाली शुगर असा तुम्हाला एक शब्द दिसेल आणि त्यात किती साखर घातली जरा तुम्ही बघितलं काळजीपूर्वक तर साधारण पीनट बटरमध्ये 100 ग्रॅमला एक 6 ग्रॅमपासून ते 9 ग्रॅम किंवा 10 ग्रॅम पर्यंत साखर वापरलेली असते. तर याचा अर्थ असा की पीनट बटर जे आपण विकत आणतो ते काही फारसं हेल्दी असतंच असं सांगता येत नाही. हल्ली काही ब्रँड्स असे आहेत की जे फक्त 100% पीनट्स किंवा शेंगदाणे वापरून पीनट बटर करतात, पण त्यात सुद्धा शेंगदाण्याचं साल हे बऱ्याचदा काढलेलंच असतं, म्हणजे शेंगदाण्यातले फायबर्स हे काढून टाकले असतात. त्यामुळे सगळ्यात उत्तम पर्याय तर एक तर शेंगदाणे तुम्ही इतर फॉर्ममध्ये खा, म्हणजे भाजून खा, चटणी करून खा. शेंगदाण्याची चटणी हा पीनट बटरला उत्तम पर्याय असं मला नक्की सांगता येईल. पण जर तुम्हाला पीनट बटर खायचंच असेल, कारण ते जरा थोडंसं टेक्स्चर त्याचं छान असतं, असं क्रीमी टेक्स्चर असतं, चवीला आवडतं, पोळीमध्ये रोल करून खाता येतं किंवा हल्ली मिल्कशेक्समध्ये अनेक जण घालतात, तर असं हल्लीच्या तरुण पिढीला ते वापरायचंच असेल किंवा लहान मुलांना वापरायचं असेल तर ते घरी करा. तर मला असं वाटतं घरी पीनट बटर तयार करणं हे सोपं पण आहे आणि जास्ती हेल्दी पण आहे. तर तुम्ही जरूर करा घरी आणि ते वापरायला मग हरकत नाही. पण ऍट the same time त्याची क्वांटिटी किती तुम्ही घेणार आहात हे पण महत्वाचं आहे. आपण आत्ताच बघितलं की पीनट बटरमध्ये भरपूर प्रमाणात फॅट सुद्धा आहेत, त्यामुळे जर वजन कमी करायचं असेल किंवा थोडंसं तुम्ही कॅलरी कॉन्शियस असाल तर I would suggest की साधारण 1 टेबलस्पून पीनट बटर एका दिवसामध्ये पुरेसं झालं, त्यापेक्षा जास्ती पीनट बटर घ्यायची गरज नाही. आणि थोडी क्वांटिटी तुम्ही जर का कंट्रोलमध्ये ठेवलीत तर मला वाटतं की पीनट बटर हा पण एक चांगला पर्याय आहे जर तो घरी केला असेल तर.
तर तुम्ही जरूर ट्राय करून बघा घरी. तुम्ही जर का घरी बनवलं पीनट बटर तर त्याचे फोटोज आमच्या बरोबर जरूर शेअर करा. तुम्हाला स्क्रीनवर आमचा व्हॉट्सअप नंबर दिसत असेल. मला नक्की तुमचे फोटो बघायला आवडेल आणि ते करताना काही अडचण आली तर ते सुद्धा मला कमेंट्समध्ये कळवा. याशिवाय तुमचे काही पीनट बटर विषयी प्रश्न असतील तर ते सुद्धा माझ्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका. इतर व्हिडिओसाठी काही तुमच्याकडे टॉपिक्स असतील, तुम्हाला काही प्रश्न असतील मनामध्ये इतर कुठल्या अन्न घटकांबद्दल, पदार्थांबद्दल, पॅकेज फूडबद्दल, तर ते सुद्धा मला कमेंट्समध्ये विचारा, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं जरूर देईन. चला पुन्हा असंच भेटूयात दर मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या YouTube चॅनलवरती. धन्यवाद.